अगं ये राधे.
काय ग मावशी?
अगं एवढ्या घाई गडबडीत तू कशाला मला बोलवलंय?
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून मिळून मथुरेच्या बाजारात जायचं ठरलंय बघ. वाट माहित नाही म्हणून तुला हाक मारली बघ.
अगं एवढंच आहे ना, मग चला जाऊ बाजाराला.
चल तर.
अगं थांबा थांबा, त्या आधी मला सांगा, मला म्हातारी कोण का म्हणाली? अगं ये तिकडे, तूच तू तिकडे ये, तिकडे पुढे ये.
नाही ना काय होणार आहे?
काय काय म्हणाली अशी पुढे अशी तू उभी राहा पुढे. तुला म्हातारी कोण म्हणाली?
मला काय माहित, मी तर पाठी होते ना, जर ऐकाय कमी येत.
जल्ला फुटला मेलीचा कान तो हो मागे. मेली म्हणते ऐकायला कमी येत. ए चिचुंद्रांनो, तुम्ही तिकडे या, पुढे या.
काय ग म्हातारे, तू चिचून कोणाला बोलतेस का थेरडे
अहो तुला तुलाच म्हणाले, तुलाच. हा, मला म्हातारी म्हणतेस काय?
होय होय, मीच बोलली तुला म्हातारी. काय करणार आहेस का?
अगं मावशी, ही बघ तुला म्हातारे ठेवते पण बोलते.
तू बाजूला हो ग तुझं काय मध्ये मध्ये तू नुसती आगीत पेलोच तू. हा? काय गे, तुला तर बघतेस, काय म्हणालीस मला?
अगं म्हातारे, मी तुला थेरडी काय करणार आहेस बोल.
झाला मेलीचं कोण ते? हा तुला काय म्हातारी दिसते मी?
मेली म्हातारी मेली ढोकळा लागला ना माझ्या
अगं बाई, मेंदूलाच लागलं असेल ना?
अगं हे मा- जाडे, तुला सांगून ठेवते, माझ्या मेंदूवर जाऊ नकोस. माझा मेंदू डोक्यात नाही आहे.
अगं मग कुठे आहे?
तळव्यात आहे.
झाला मेलीचा मेंदू तळव्यात म्हणते हो मागे.
म्हातारी, मला समजत नाही ग, तू माझ्याशी सारखी चिकटायला भांडायला काय येतेस ग?
अगं भांडायला काय ते माहितीये तुला?
का ग, सांग ना, सांग ना.
अगं भांडल्यानं प्रेम वाढतं.
खरं काय ग?
अगं हो.
अगं पण आमचं आणि ह्यांचं दररोज भांडण होतं, आमच्यात काय झल्ल वाढतच नाही.
अगं काय म्हणतेय?
अगं होय ना.
मेली तुमचं जळ दळबदरी प्रेम ते काय वाढणार आहे का?
ए मावशी, असं नाही हा काय?
हा, सकाळी एक अशी, दुपारी दुसरी अशी, ए, सुपारी फोडील तिसरी अशी.
ए मावशी, मी नाही त्यातली.
हा, तू नाही त्यातली, ती कडी लावते आतली.
अगं मावशी, ती आहे त्यातली.
कोण ग ही?
हो.
काय ग हे चंद्रे
अगं चंद्र मावशी, खरं अगं ही त्यातलीच आहे.
ए हो
काय ग?
अगं घरात घरात एकदा गेली, दरवाजाला कडी लावला, नवऱ्याबरोबर काय करत असते काय माहित बा मी
बाजूला
अहो काय म्हणताय?
अगं मावशी, या काय पण सांगत आहेत बघ, तुला तर माहिती ना मी कशी आहे.
अगं हो, तू माहिती आहेस की कशी आहे, ह्यांचं काय ऐकते? चला बाजाराला जाऊया.
अगं मावशी.
अहो काय ग?
अगं तुला एक सांगायचंच राहिलं बघ.
अहो, काय सांगतेस आता?
अगं माझी परवा आहे ना, लांजाला कार्यक्रमाला गेली होती बघ.
हा हा, आणि मग काय झालं?
अगं त्यांना झालं होतं गरम मग अगं तसं नाही मावशी त्यांनी आपला बरमोडा काढून ठेवला, गरम होईना म्हणून.
गरम झालं? मग फॅन लावून द्यायचा ना. अगं मग हा. आणि मग?
अगं बरमोडा विसरूनच आले बघ.
अगं काय म्हणतेस
अगं हो ग.
अगं तू तुझ्या नवऱ्याचा बरोबर होता?
का ग?
अगं पटेरी पटेरी आहे काय?
अगं हो, तुला कसं माहिती?
अगं तो माझा नवरा घेऊन आलाय घरात.
काय बोलू?
अगं त्याला होत नाही तरी पण तो चढवून घालतोय.
मेली तरी म्हणते माझ्या मागच्या दारावरच्या चार टोप्या ठेवल्या होत्या, दोन टोप्या नाही बाय.
ए म्हातारे, तुला म्हणायचंय का माझा नवरा टोप्या चोर आहे?
हा मग तुझं नाव टोपी तर आम्हाला माहिती आहे.
ए म्हातारे, तू एक वेळ भीक मागून खाय पण कधी चोरी नाही करणार.
हा. उद्या येते तुझ्या घरी बघते कोणाचं बळ हा डोळ्यानंच बघणार आहे मी
हा बघ या बघ स्वतःच्या डोळ्यान बघ
अगं मावशी
मला अहो काय ग?
अगं मावशी, तुला तर एक विचारायचंच राहिलं बघ.
आता काय विचारायचं राहिलं?
अगं मावशी, तुला एवढा वेळ झाला, तू करत काय होतीस बरं?
अगं करत काय होतीस म्हणजे? अगं आमचं हे मला सोडतच नव्हते बघ.
हम्म, हम्म, मावशी सोडत नव्हते म्हणजे धरून ठेवलं नव्हतं की?
तुझं मेली जाईल काय तरी हा?
अगं हिरा म्हणजे आपल्याला पुन्हा गाणी ऐकायला भेटणार वाटतं का कोणीतरी येणार.
अगं ए, मागे हो मागे हो.
हलके हलके जो जवा.
अगं कुंदे ती मावशी काय बोलते ते ऐकून तरी घे.
बघ ना राधे, कोणी ऐकतच नाही, नुसतं तोंडाच्या बाता चालू आहेत सगळ्यांच्या.
अगं मग म्हातारे सांग काय ते.
अगं ऐकाल तेव्हा सांगेन ना.
मग आता तोंडान सांग.
तोंडाने सांगते, तू काना नाहीच बघ.
हा फक्त हे बघ.
हा अगं राधे, अगं आमचे हे आजारी आहेत ना म्हणून मला सोडत नव्हते, तर ह्यांचं झालं मेल्यांचं काहीतरी.
अगं म्हातारे, तुला अगोदर सांगायला तोंड नव्हतं?
हा?
माझं गाणं वाया गेलं ना.
झालं
नाहीतर काय माझं पण गाणं वाया गेलं.
हम्म, ही आली नटवी पुढं.
नटवीली पुढे पुढेच करायला आली आहे. काय मेल्यांचं गाणं.
म्हातारे तुम्हाला काय सांगू नको बघ, तू राताचे दिवस कर नाही दिवसाची रात्र कर आणि आठाचे नऊ कर, पण माझं गाणं नाही वाया गेलं पाहिजे बघ.
हा अगो बाई, म्हणजे तुझं गाणं वाया जायला नको म्हणून मी आठाची नऊ करू काय?
अ मग तेवढं घे ना मनावर, एवढी खाऊन माजली असती.
हा तू मेली सांगते, खाऊन माजले म्हणजे माझ्याच घरचं खाते.
अ मग सा- घे ना तेवढं मनावर.
तुझ्या नवऱ्यासारखं ना दुसऱ्यांच्या घरात जाऊन खाताय.
हे हे, परत आली माझ्या नवऱ्यावर.
हा? हा.
तू सांग आता, घे मनावर तेवढं बघ.
अगं तशी मनावर घेईन ग मी.
हा मग मग काय झालं?
अगं पण हे आमचं ऐकले पाहिजेत ना.
कोण?
आमचं हे.
अगं तू एक तुला एक सांगते लक्षात ठेव.
हा.
मेणबत्ती जरी विजली ना तर तिची वात आहे ना टवटवीत उभी असते बघ.
हा. मेली काहीतरीच बोलते, तोंडाला येईल ते नुसतं बोलते.
अगं मग खरं सांगते.
हा आणि मेणबत्तीतलं मॅनस मॅनस सगळं संपून गेलं मग काय करायचं मग
अगं माझा मॅनस घेऊन जा, घरात झोपलेला नाही बघ.
हा, तुझा माणूस त्याच कामाचा आहे.
अ मग बघ.
हा मग मागे.
आपण तुला चालेल ना?
तू जागा पाठी सगळ्यात चावट झालेल्या नुसत्या. अ
तू सांगितलंच नाही तू व्यापाऱ्याला काय घेतलंस ते.
अगं सांगितलंच पाहिजे.
हो मग सांगितलंच पाहिजे.
अगं त्याआधी मला तुम्ही एक एकीने सांगा ना काय घेतलंय, मग मी सांगतो बघ.
सांगते ऐक.
ए मावशी मावशी पहिलं मी सांगू काय ग
हा हा तू पुढे पुढेच करायला सांग आता.
ए नटू इकडे तू सांग ना
काय मेलीचा नखरा.
काय मेली पुढे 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 नाचतेस कशाला मग
बघ ना हा मग मोरासाठी फडफडती ते
अगं मावशी मी सांगू अगं मावशी मी बघितला हलवा.
हा सांग ग तू सांग हा अगं थांब ग या तुझ्या हलव्याला गोडवा.
नाही बघ.
अ, का बरं मावशी?
अगं जरा तुझा हलवा हलव ना.
अगं मग घे बरं मावशी मावशी एवढं बघ किंवा एवढा वय.
हा एवढा पाहिजे तर.
हा, मग घे बरं मावशी. अगं मावशी हो मावशी.
साखर पडा नीट
अगं मावशी मी बघितला हलवा. अगं मावशी मी बघितला हलवा आणि ज्यांना कोण हवा असेल ना त्यांनी मावशीला येऊन कळवा.
अगं अगं, तुझा हलवा आणि मला कशाला कळवा? हा, हिचा हलवा आणि हिलाच कळवा. जा मागे.
अगं मावशी आता ना माझा नंबर.
हिचा हलवा हा ग माझी बायकी तुझा नंबर.
सांगते का अगं मावशी मी घेत अगं मावशी मी बघितलाय खवा अगं मावशी मी बघितलाय खवा आणि ज्यांना कोण नाव असेल त्यांनी मावशीला येऊन लावा
हा सांगा का मध्ये कमी मुरात कमी. हा हवा. खवा. हा. मावशीला मावशीला येऊन जावा काय म्हणते?
अगं ऐकून तरी घे फोन ग.
अगं फोन मग असं सांग ना नीट चावून चावून बोलते खाऊन खाऊन बोलतीये. आता मग अगं राधे तुझं काय घेतलंय?
अगं मावशी ती कुंदा राहिली बघ तिकडे.
अगं हो हिची चुंदरी राहिलीच बघ.
थेरडे मला विसरलीस ना आता?
अगं हो विषय हिच्या मागे लपलीस ती काय दिसतेस काय?
एवढी बारीक झाली मी?
हो बारीक झालीस बघ खूप.
बघ बघ कशी झिरो बिगर मेंटेन ठेवले बघ.
काय मेलीची झिरो फिगर.
अगं मग काय आता सांगू म्हणतेस खरं खरं सांगू?
सांग ना. खरं सांग.
तोंडाने सांगू?
हो तोंडाने सांग.
सांगू?
सांग ना.
खरं सांगू?
जा मेलीचं गल्ल तोंड नको सांगू जा.
मी नाही सांगत जा जा नाही सांगत मी आता हा जा घरी जाते हा.
जा घरी जा तुझा. राधे तू सांग ना काय घेतलंय?
अगं मावशी तू तिला जरा प्रेमाने विचार ना.
अरे काय प्रेमाने विचारू तुझं तोंड बघितलंस ना कसं आहे?
विचार ग एकदा प्रेमाने.
तू म्हणतेस म्हणून ना. काय गे कुंदे अगं इकडे बघ रे बघ. काय मेलीची वेणी नुसती वाढवून ठेवला आहे हा? अगं कुंदे बंदे अ माझं बाबू माझं सोनू पिल्लू जानू हम्म, हम्म. सांग मेली नुसती नखरा करते
नीली म्हातारी.
काय लहान आहेस का लाडी गुडी लावायला तुला आता काय मेलीला लागलंय.
लागलं ना मला? आता सांगते तर ऐक.
हा सांग तोंडान सांग.
मी बघ घेतलाय रवा अगं मी बघ घेतलाय रवा.
रवा? हा रवा.
आणि तुम्ही सगळ्यांनी तुमच्या तोंडात द्यावा.
तिच्या तोंडात अगं
म्हणजे लागलं ना?
असं लागलं.
अगं या पोरीने जो माल घेतलाय तो तुझ्या तोंडात द्यावा असं म्हणते.
असं कधी सांगणार मार खाल्ल्यानंतर?
अगं, ऐकून घेशील तेव्हा ना.
मेली नुसती पळते माग.
मेली जाडी.
जा मागे. अगं हे राधे अगं तू काय घेतलंस ते कधी सांगणार आहेस?
काय ग मावशी? अगं मावशी मी घेतलं तूप.
तू
अगं मावशी मी घेतलं तूप आता तूच सांग कसं दिसतंय माझं रूप?
हा. हो खूप छान आहे का तुझं रूप. चला बाजारात जाऊया मग.
तू आम्हा विचारून घे- आम्हा पोरींचं विचारून घेतलं तू काय घेतलं ते सांगितलंच नाही आम्हाला.
अगं सांगायलाच हवंय का आता सांगते बघ नीट ऐक अगं राधे मी विक्रीला घेतले की नाही एकवीत लांब दोन बोट जाड दिसाय लाल भडक माल आहे बघ कडक पाहिजे तर दाबून बघ
हो मग सांगितलंच पाहिजे.
अगं मावशी.
काय रे मावशी अगं दाबून बघ म्हणजे काय मावशी
अगं मारते कशाला अगं दाबून बघ म्हणजे पेप्सी घेतली सांगते हा मग ते कडक आहे की नाही दाबून बघ तू मेली तुला काय वाटणार आहे दुसरं चला बाजाराला.
अगं मावशी नीट तरी सांग मावशी आम्हाला दुसरंच काहीतरी वाटलं.